Murtijapur शहरातील मध्यभागी चौफुलीवरील तोलाराम चौक, भगतसिंग चौक येथे शुक्रवारी आठवडी बाजाराच्या दिवशी 27 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान तुरुंगवास भोगून आलेल्या इसमाच्या हत्येने थरारक घटनेने संपूर्ण शहर हादरले आहे. सदरची वार्ता सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरल्याने बघणाऱ्यांची एकच गर्दी दिसून आली. हत्या करण्यात आलेल्या इसमाचे नाव सुरेश देशमुख, वय 58 वर्ष, राहणार नगरपालिका वाचनालयाच्या मागे जुनी वस्ती असून सुरेश देशमुख याची पार्श्वभूमी अट्टल गुन्हेगारीची असल्याची माहिती बघणाऱ्यांच्या गर्दीतून समजून आली आहे. अज्ञात मारेकऱ्याने सुरेश याच्या शरीरावर धारदार तीक्ष्ण हत्याराने सपासप वार करून आरोपी हा फरार होण्याच्या तयारीत असताना सदरची वार्ता उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन तपासणी पथक गठीत करीत वेळेचा विलंब न करता आरोपीच्या मुसक्या काही तासात आवळल्या आहेत. Murtijapur शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक Suryavanshi, head constable Nandkishor Tikar, police constable Swapnil Khade, Sachin Dubey यांनी खबऱ्यांमार्फत माहिती घेऊन तपासचक्रे फिरवून गुन्ह्यातील आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणातील आरोपीचे नाव अब्दुल खालिक अब्दुल मनान, वय 25 वर्ष, राहणार परदेशीपुरा असून त्याला ताबडतोब अटक करण्यात आली. सदरची हत्या मृतकाच्या जाचाला कंटाळून झाल्याचे प्राथमिक माहिती समोर आली. मृतक सुरेश हा तोलाराम चौकात रंगदारी मागत असल्याचे समोर आले आहे. यावरून सुरेशची हत्या झाल्याचे समजते. या प्रकरणी आरोपी विरुद्ध शहर पोलीस स्टेशनला भादवी 302 कलमान्वये गुन्हा नोंदवून उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार भाऊराव घुगे, उपनिरीक्षक सूर्यवंशी हे अधिक तपास करीत आहेत. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.